का मला काय माहिती?
अरे
मला वायफाय द्या, वायफाय द्या कोणातरी.
गायकवाड वायफाय माझा संपलाय.
थोडा खाली घ्या ना.
सांगा सुरू झाले म्हणून.
काहीतरी प्रॉब्लेम आहे ना.
टाइम तापले.
हे वायफाय कोणाचं आहे? गणेश वायफाय हे आहे का? कुठला आहे तुझा? आयडिया कार्ड कुठला आहे? मला हे दे ना, हे दे हॉटस्पॉट.
सर
गणेश कसं आहे? हे केलं का?
10:30ला बसता येत
नाव कुठलं आहे?
तिकीट 240 आणि जर तात्काळमध्ये गेलं तर
हे कुठलं आहे? नाही नाही, हॉटस्पॉट केलं ना, नेट चालू केलं का?
तात्काळ AC मध्ये 1200, जनरल 100
वायफाय नाही, नेट केलं ना आणि हॉटस्पॉट चालू केलं ना. मग आता तुझं हे कुठलं आहे? तुझं हे कुठलं आहे? नंबर कुठला आहे? हा काय
आता मी तर एसीनेच जातो.
विवो नाही,
हो, ते इस्लामपूरवरून कराड सोडलं ना आणि मग त्याच्या पुढे ठाणे पेठ नाका सोडलं की
हे दे वायफाय दे मला जरा. हे दे ना नेट, नेट दे.
माझा मोबाईल डेटा.
हे दे ना नेट, नेट मला द्या, नेट दे मला,
हो, 2 मिनिटं.
नेट दे ना मला, नेट. अरे मला.
सगळेच पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसं व्यासपीठावर सगळे राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना पक्ष सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्याला बोलवण्याचं कारण एकच की आजच कर्जत नगरपालिकेमध्ये परिवर्तन विकास आघाडीचा नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष दोघं त्या ठिकाणी आज नगराध्यक्ष 8-10 दिवसापूर्वी त्या ठिकाणी विराजमान केले. आज आपण उपनगराध्यक्ष इलेक्शन झालं आणि उपनगराध्यक्ष या ठिकाणी झाले. कर्जत त्या मायबाप जनतेने परिवर्तन आघाडीवर जो विश्वास ठेवला आणि न भूतो न भविष्य असं 4,500 मताचं मतदान नगराध्यक्ष त्या ठिकाणी ते विजय झाले. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कर्जत मायबाप जनतेचे मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. आणि येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या मतदारसंघामध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून लढवावी अशा मी दोन्ही कार्यकर्त्यांच्या आग्रही मागणी असल्यामुळे आज सर्वांच्या साक्षीने कर्जत खालून मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे परिवर्तन आघाडी म्हणून या ठिकाणी एकत्रितपणे इलेक्शनला सामोरे जाणार आहेत, हे आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मी जाहीर करतो. कर्जत तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद, 12 पंचायत समिती आहेत. खालापूरमध्ये 4 जिल्हा परिषद, 8 पंचायत समिती आहेत. त्याच्यामध्ये आज पहिल्यांदा कर्जत तालुक्यामधील ज्येष्ठ मित्र आमचे राष्ट्रवादी पार्टीचे नारायणदादा दामसे यांची कळंब जिल्हा परिषदसाठी आज सर्वांच्या मते परिवर्तन आघाडीतर्फे उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो.
बाजूला ना, बुके बुके बाजूला.
तसेच कडाव जिल्हा परिषद गटासाठी श्री मारुती बाबूगारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आज ठिकाणी जाहीर करतो. तसेच खालापूर तालुक्यामध्ये सौ श्रद्धा अंकित साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अत्तरगाव जिल्हा परिषद यांची उमेदवारी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाहीर होत आहे. तसेच चौक जिल्हा परिषद गटासाठी वैशाली विष्णू खैर यांची उमेदवारी परिवर्तन विकास आघाडीतर्फे आज या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल, या दोन्ही जिल्हा परिषद, त्या कर्जत जिल्हा परिषदमध्ये 4 आणि तिकडे राहिलेल्या 3 सीट या येणाऱ्या दिवसामध्ये टप्प्याटप्प्या ठिकाणी आम्ही ते जाहीर करू आणि त्याची माहिती आपल्याला सगळ्यात पत्रकार बंधूंना त्या ठिकाणी देऊ. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आता काही प्रश्न विचारायचे असतील तर या ठिकाणी दोन्ही तालुका प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे, या ठिकाणी ज्येष्ठ राष्ट्रवादीचे नेते बंधू पाटील साहेब असेल, तसेच अंकित साखरे जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस आणि हा सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपले जे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता.
त्यांचं स्वागत करू ना, नंतर प्रश्न विचार.
दादा, कर्जत तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद वॉर्ड आहेत. आपण फक्त 2 जिल्हा परिषद वॉर्डांची उमेदवारी जाहीर केली, बाकीचे 4 वॉर्डांसाठी उमेदवारी केव्हा जाहीर होणार आहे? कारण तारीख आजपासून सुरू झाली.
21 तारखेला लास्ट फॉर्म भरायचा आहे, म्हणून आजच आम्ही उपनगराध्यक्ष या ठिकाणी परिवर्तन आकाशवाणी बसल्यामुळे आज आम्ही ठरवलं होतं की आज आपण पत्रकारितेमध्ये इथले दोन, एक आमच्या पक्षाचा एक त्यांचे हे असे एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्ष असे दोन उमेदवार इकडे खालापूरला, तसेच दोन जिल्हा परिषद उमेदवार असे या पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये पूर्णपणे स्पष्ट चित्र त्या ठिकाणी होईल आणि बुधवार शेवट तारीख असल्यामुळे 2-3 दिवसात सगळ्या उमेदवारांचे जाहीर पद्धत त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल.
परिवर्तन विकास आघाडीमध्ये भाजप पण सहभागी होता असं ऐकण्यात आलं.
बघा, आता आमचे बरोबर महाविकास आघाडी आम्ही आहेतच, इथं आम्ही स्थानिक परिवर्तन आघाडी म्हणून एकत्र आहोत आणि जे जे आमच्या बरोबर येतील शेवटीला हे आम्ही परिवर्तन आघाडी सगळ्यांची मिळून करायची ठरवले. ते नगरपालिकेला पण ठरवलं होतं आणि आता जिल्हा परिषद पंचायत ठरवलं. जे आमच्याबरोबर येतील त्यांची चर्चा चालू आहे आणि सगळे एकत्र लढलो तर अजून आम्हाला सगळ्यांना आनंद होईल. आम्ही सगळ्यांची एक चर्चा चालू आहे.
जिल्हा परिषदचे नितीन जे 6 जिल्हा परिषद गट आहेत, त्याच्यामुळे तुमच्या दोन्ही पक्षाला, आता तुम्ही दोन पक्ष सध्या तरी तुम्ही एकत्र आहात, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट, यांना किती किती जागा याची काही निश्चित झालं आहे का तुमच्यामध्ये?
आता दोन्ही पक्षाची एक एक जर दिली आहे तर राहिलेल्या 4 मध्ये 2-2च होतील ना. हो, पण ते ह्या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने उमेदवार सकट तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी जाहीर करून सांगू.
जाहीर करा ना. म्हणजे
फक्त आज या ठिकाणी आम्ही परिवर्तन विकास आघाडी माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या एकत्रपणे लढवणार आहेत. या ठिकाणी खऱ्या अर्थाने जाहीर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली.
नितीन, आणखी एक प्रश्न बंधूजी तुम्हाला देखील, तुमच्या नगर परिषद निवडणुकीत कर्जत परिवर्तन आघाडीमध्ये कम्युनिस्ट होतं, शेका पक्ष होता, काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्ष होता, आता ते त्या निवडणुकीनंतर ते दिसत का नाही तुमच्याबरोबर?
महाविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही दोघांनी मिळून इलेक्शन लढत असताना या सगळ्या पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि आज उद्याही ते सगळे पक्ष आमच्याबरोबर येतील, ती चर्चा आमची प्रत्येकाबरोबर चालू आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये ते पण चित्र स्पष्ट होईल. म्हणून आज तुम्हाला जागेचं गणित त्या ठिकाणी आम्ही सांगत नाही. फक्त आम्ही परिवर्तन आघाडी विकास आघाडी म्हणून या ठिकाणी एकत्र म्हणून इलेक्शनला सामोरे जाणार हे सांगण्यासाठीच आपल्याला या ठिकाणी सर्व मित्र बोलवलं आहे.
बंधूजी, शेका पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस तुमच्याबरोबर म्हणजे किती देणार जागा देणार हे सांगा ना आम्हाला, देणार किंवा नाही किंवा देणार आहात काय?
हा प्रश्न तुम्ही 21 तारखेला विचारला तर जास्त संयुक्तिक ठरेल. आज विचारणं थोडीशी घाई होईल असं मला वाटतं.
तुमच्या कर्जत परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जर बघितलं, तुम्ही म्हणाले एकत्र आहेत, मात्र आज जर प्रत्येक जिल्हा परिषद विभागामध्ये दोन्हीकडनं उमेदवारी चे बॅनर झळकलेले आहेत उमेदवाराचे, त्यांची नाराजी आहे प्रत्यक्षात की ती नाराजी कशी काय दूर करणार, की काय असणार आहे भूमिका तुमची?
बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, तशी कर्जत शहरामध्ये परिवर्तन आघाडी केली तेव्हा प्रत्येक वॉर्डमध्ये एक ना अनेक इच्छुक असतातच ना, आणि ते प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते असतात. पण शेवटी ना परिवर्तन आघाडी म्हणून आपल्या एकत्र लढायचं असताना एक जागा कुठे त्यांना कमी कुठेतरी येईल, आम्हाला ते सगळे कार्यकर्ते मिळून आम्ही एकत्र तो निर्णय घेतलेला आहे की कुणाच्या मध्ये जरी काही असेल तरी ते न होता एकत्रपणे इलेक्शनला आम्ही समोर जाणार आहे. त्यामुळे असं कुठेही कोणी कुठल्या कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा असेल, शिवसेना पक्षाचा असेल, तो कुठेही नाराज होणार नाही, याची काळजी आम्ही दोन्ही पक्ष त्या ठिकाणी घेऊ.
पंचायत समितीचे 12 गण आहेत, त्यापैकी पण काही उमेदवारी जाहीर करणार आहात किंवा पुढच्या टप्प्यात होणार आहे?
आज फक्त आपण जिल्हा परिषदचे दोन्ही दोन दोन उमेदवार या ठिकाणी जाहीर करत आहोत. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये बुधवारपर्यंत सगळे चित्र स्पष्ट होईल. त्याचं कारण असं की तुम्ही बोलल्याप्रमाणे आमची सगळ्यांची बाकीच्या पक्षाची बोलणी चालू आहे आणि त्यांना कुठल्या कुठल्या जागा द्यायच्या आहेत त्याच्यावरतीच एक पुढच्या पंचायत समितीच्या आपल्या हे होईल. त्यामुळे आम्ही टप्प्याटप्प्याने जसं काय होईल तसं आपल्या सगळ्यांना ते बोलून त्या गोष्टी सांगत राहू.
नितीनजी, तुम्ही म्हणताय 17 तारीख बुधवारी सगळं स्पष्ट होईल तुम्ही म्हणताय. बुधवारी साहेब 3-4 वाजेपर्यंत फॉर्म भरायची वेळ आहे, त्यावेळी आम्हाला पण कळणार आहे, तुमच्याकडून कळून द्या ना काय.
आज दादा आजच 16 तारीख आहे आणि आजच सुरुवात झाली आणि आज सुरुवात झाल्या झाल्या आम्ही पहिले तुम्हाला बोलवून 4 ठिकाणी जिल्हा परिषदचे उमेदवार या ठिकाणी जाहीर केलेले आहे. म्हणजे आजच्या 12 मध्ये 4 पहिल्याच दिवशी जाईल, 2 इकडचे 2 तिकडचे. येणारे 2 दिवस आम्हाला त्या 2-3 सोमवारपर्यंत तुम्हाला जवळजवळ चित्र त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं असेल.
बुधवार
बुधवारपर्यंत तुम्हाला काही थांबायची त्या ठिकाणी गरज लागणार नाही.
तेच
पण आमचे जे मित्र पक्ष आहेत जे तुम्ही बोलल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे, त्यांच्याशी पण आम्हाला बोलायला लागेल, चर्चा करायला लागेल आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते जाहीर करता येईल.
माझं म्हणणं बुधवारपर्यंत घेऊ नका आम्हाला पुढे असं थांबू नका.
नाही, नक्की नक्की ती काळजी आपण दोघांनी आम्ही दोघं मिळून.
वेळोवेळी तुम्हाला आम्ही सांगतच चालू, चल एवढी काही घाई करायचं कारण नाही. तर तुम्हाला मनाला घडाभर तेल असं कसं अर्थ घेतलं
परंतु 2 दिवस तुम्हाला प्रचार वाढतील ना त्या निमित्तानं.
नाही नाही, आमची काळजी तुम्ही घेतल्याबद्दल तुम्हाला लाख लाख धन्यवाद. पत्रकार एवढे आमच्या हितचिंतक असतील तर यासारखी दुसरी चांगली गोष्ट नाही. आम्ही आनंद होतो त्याचा.
ते घोषित केले त्यांचे घ्या सत्कार करून.
तिकीट वाटपाचं मगाशी तुम्ही म्हटलं ना पेरणे, काय तुम्ही कोणीतरी विचारलं की यांना किती जागा उरलेल्याचं काय होणार, तर समजा 4-0 असं जरी झालं उरलेल्या जागेत, म्हणजे आम्हाला 4 जागा सोडल्या तरी शिवसेना काम करणार आहे, आणि समजा 4 जागा उरलेल्या त्यांनाच गेल्या तरी राष्ट्रवादी काम करणार आहे.
बोला बंधूजी बोला.
याचं विश्लेषण आम्ही करतो.
बंधूजी, एक असा प्रश्न आहे, इथले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी असं जाहीर केलं की त्यांचा पक्ष म्हणजे शिंदे गट बरोबरच लढणार, त्यामुळे तुम्ही भाजपा जवळ करायचा प्रयत्न करताय.
नाही, कोण स्वतंत्र लढतं नाही लढतं त्याचा आम्ही विचार करीत नाही. आमच्याबरोबर जे यायला कोणी तयार असतील त्यांना सोबत घेण्याची आमची तयारी, आज एवढंच बोलू शकतो या विषयावर.
जर समजा भाजप तुमच्या सोबत आलं तर उद्धव ठाकरे गटाचा काय विषय होईल, म्हणजे वरती?
नाही नाही नाही, तो विषय सोडवायला आम्ही समर्थ आहोत, त्याची चिंता काय करू नका. आले तर आणि स्थानिक राजकारण आहे, हे राजकारण स्थानिक आहे. आता तुम्ही नगरपालिकेला महानगरपालिकेला बघितलं ना, किती वेगवेगळ्या आघाड्या, परम्युटेशन कॉम्बिनेशन किती वेगवेगळ्या आघाड्या झाल्या.